नमस्कार मित्रांनो, मी आहे दीपक आणि तुम्ही पाहत आहात तुमचाच मित्र यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत एक मोठी आणि प्रतिष्ठित सरकारी भरती, Intelligence Bureau म्हणजेच IB भरती 2025. ही भरती निघाली आहे Assistant Central Intelligence Officer या पदासाठी आणि एकूण जागा आहेत 3717. चला तर मग पाहूया संपूर्ण माहिती. पात्रता काय लागते? या पदासाठी कोणतीही पदवी चालते. तुम्ही कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 27 वर्षे. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागास प्रवर्गासाठी सरकारच्या नियमानुसार वयात सवलत लागू आहे. या पदासाठी मिळणारा पगार आहे सातव्या वेतन आयोगानुसार. सुरुवात होते साधारण 45,000च्या घरापासून आणि वाढत जाते 1.25 लाखाच्या पुढे. अर्ज फी किती आहे? खुल्या प्रवर्गातील, आर्थिक दुर्बल घटक आणि इतर मागास प्रवर्गातील पुरुष उमेदवारांसाठी अर्ज फी आहे 650 रुपये. अनुसूचित जाती, जमाती, महिला आणि माजी सैनिक उमेदवारांसाठी फक्त 550 रुपये लागतात. निवड प्रक्रिया तीन टप्प्यात होणार आहे. पहिला टप्पा वस्तुनिष्ठ स्वरूपात लेखी परीक्षा, दुसरा टप्पा वर्णनात्मक स्वरूपात निबंध आणि पत्रलेखन आणि तिसरा टप्पा मुलाखत आणि कागदपत्र तपासणी. पहिल्या टप्प्यात चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जातील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 10 ऑगस्ट, म्हणजे अजून काही दिवस तुमच्याकडे आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. PDF जाहिरात, ॲप्लाय लिंक आणि अधिकृत वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. Intelligence Bureauमध्ये काम करणं म्हणजे देशाच्या सुरक्षेशी थेट जोडलेलं एक कर्तव्य आहे. जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी अजिबात सोडू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांना फॉरवर्ड करा आणि तुमचाच मित्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या सरकारी भरतीसह. तोपर्यंत घ्या आपली काळजी. जय हिंद, जय महाराष्ट्र.